तर मंडळी बघा काय आले आपले ना, हे बघा एकदम जबरदस्त सीन आलाय बघ, दिसते का डेंजर आलाय बघ कुर्ला. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकल यूट्यूब चॅनलवर.
मग जरा आता मग
मी गव्हाणकर. आज चिंबोऱ्यांच्या आता चिंबोऱ्यांच्या संमती चालू होतील, म्हणजे दिशे पाणी चिंबोऱ्यांचं होत जाईल. आता राती गेले, आता दिवसाचे चिंबोऱ्यांना आता चिंबोऱ्यांना आलो ना मी, मग कॅमेरा बी घेऊन आलो सोबतच. आज वाजलं ना आली, कती वाजलं र कती वाजलं नऊ वाजलं, नऊ वाजलं तरी ऊन बघा का त्याला लवकर ऊन पडते आता.
नऊ
तर फगन आलो ना आम्ही आता फग बांधून बिंधून घेतलेल्या घरची जी मी क्लिप बनवलेली आहे ते आता टाकते. फग कसं बांधताना ते न कोंबडीचं पाय ना. आता आम्ही फग टाकायला जाऊ आतमध्ये, दोघं वेगवेगळं राहणार आहो. आज फग नाही, आज फग पक्का आणलं ना मी, मरणाचं फग घेऊन आलो ना, दोघं वेगवेगळं राहणार आहो.
कोंबडीचं पाणी हातात ते तर त्यांना
त्यावर पस्तीस पग दिलं ना, मावं सत्तर पग, मावं पंच्याहत्तर पगात. तर मी पालवला मी पालवणीला गेलो, कॅमेरा डोक्याला लावीन, तो वेगळ्या साईडला राहणार आहे. त्याच्यानंतर लास्टला चिंबोऱ्या दाखवीन फक्त तुम्हाला. तर चला आतमध्ये जाऊ आपण आता फक्त टाकायला. फक्त टाकताले मी दाखवणार नाही, फक्त पालवताले दाखवीन तुम्हाला. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्यासोबत पार्टनर आहे हर्षू. तुला काय वाटतं चिंबोऱ्या भेटतील?
आज चिंबोऱ्यांचा फुल काम करायचं आहे आम्हाला.
राज बोलतो तो मी येते.
जत्रा सुरवाची आहे, जत्रांचं पैसे दिले नाही.
आज चिंबोऱ्यांचा फुल, आज चिंबोऱ्या होते. आता चिंबोऱ्याचं सीझन चालू झालं आहे. जर तुम्हाला कोणाला चिंबोऱ्या लागल्या तर चिंबोऱ्या आपल्याकडे भेटतील, मोठे साईजच्या भेटतील, बारक्या साईजच्या भेटतील, सगळ्या साईजच्या भेटतील. लागल्या तर मला मेसेज करा. तर चला आता जाऊ आतमध्ये.
पोच पोच दाखव माझी त्यांना.
तर हे बघा मंडळी, आम्ही घास बांधतो एक एक घरामध्ये, जेणेकरून ते ऊन नाही लागायचं म्हणून घास आहेच बांधून घेतो मी.
नाही कोणी
कोमरीचं पाय आम्ही जेवून आलो.
त्याने ओळखत नाही
कोंबडीचं पाय एक एकर मी तोडतोय, एक एकर दोघ जण घास बांधतात, म्हणजे जेणेकरून पटकन होईल.
बाई तुम्हाला कोंबडीचा बाई ओळखत नाही रे.
ताजा पायात खावाला लय भारी.
म्हणून तर जाई गेलो रविवारचे ताजच पाहिजे.
बापा बापात लावला आणि ताजं काय कावा आलंय भारी.
चला बांधून घेतो पटापट.
मग टाकत नाही पोरं.
मग फक्त टाकायला मी जाऊतो आता डायरेक्ट मोबाईल घरामध्येच ठेवून कॅमेरा घेऊन जाईन.
तर मंडळी फक बिग मिनी टाकलेलात, आम्हाला जागा नाही भेटली. हर्षूला तक्रार ठेवला एकदम वरती माझ्या साईडला, तर फक टाकलं. आता फक्तांशी मी पाणी पाण्याशी जायलो पक पालवीत पालवीत जरासं पाच सहा पक पालवलं, ते आपल्याला चिंबोऱ्या आल्या त्या टाकते. आता बघा आता पालवणीला जाऊ, पालवणीचा पण टायमिंग झालेला आहे. बघत राहा व्हिडिओ, मजा येईल बघायला चिंबोऱ्यांची. या चिंबोऱ्या आल्या ना बापल्या ना, ते फक पालवीत आलो ते मी चिंबोऱ्या पण टाकून दिसते. हा बघा पक्क्या झाले, पाला टाकायला लागेल. कुठला आला? ही बघा एक चिंबोरी आली बापल्याला. चिंबोऱ्या भरपूर आल्या म्हणा, पण कॅमेरा आहे ना तो नीट सेटअप नाही झाला. पट्ट्याला डोक्याचा पट्टा लावला मी, तो स्टँड आहे तो त्याला नीट कॅमेरा सेटअप नाही झाला. तर नुसती चिंबोरी येत आले परफेक्ट दिसते, आणि जी टाकतो ना आपण आख्यामध्ये तेव्हा नीट दिसत नाही ती प्रॉपर.
काय र निराली जील टाकली आवर इलीला सगळे धावते चिंबोरी ती पगन बस नाही.
हा हे जर अशी पाच सहा लागल्या तरी. तर मंडळी चला आपलं सगळं पग पालवून झालेलं, लास्टचा पग राहिलाय फक्त पालवाचा. पाणी स्पीडला धावतंय म्हणून चिंबोरी दर्शी आपल्याला कमी आली. लास्टचा पग होता. सगळं पग पालवून झालं, सगळं पग पालवलेलं मी आता. आता पालवीत पालवीत जाऊ डायरेक्ट घरी. उचलीत उचलीत उचलाला तरी अर्धा तास जास्ती लागला मला. त्याचं पण पगात ॲक्च्युली पाहिजे अशा चिंबोऱ्या भेटल्या नाही, भेटल्या पण कमी भेटल्या नाही, असं काय हरकत नाही. दररोज दररोज काय दिवाळी नसतं. पहिल्याच व्हिडिओमध्ये मी नेहमी सांगतो दररोज दररोज मच्छी भेटत नाही, हरकत नाही. चला हर्षो पालवलंस, घेत चाललास काही? चालेल, तो घेत घेत चाललाय फग. त्याचा फग इकडं टाकलेला मी. हाय भारी वाटते. हावरवून लागते ना, हावरवून बेकार. हे आम्ही बारीक जिटन फक्त टाकलं आणि त्याची मुलं बारीक जिटनची कशी सावलीने परं मोठे जिटन गेलो का आतमध्ये एकदम थंड असते. पण इथली व्हिडिओ क्लिअर येतं कारण की ऊन असतं ना, क्लिअर उजर दिसतं अख्खा. आणि जिटामध्ये असलो का कालं कालं येतं. इथली व्हिडिओ तुम्हाला क्लिअरच बघायला भेटली असेल, हरकत नाही. आता पालवीत जातात, कॅमेरा थोडासा ठेवतोय, नंतर लास्टला तिसक पग राहतील ना तेव्हा पालवायला सुरुवात, तेव्हा कॅमेरा परत एकदा डोकायला लागेल. तर चला झटझट जाते. व्हिडिओ आवडले व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आपल्या नक्की एकदा सबस्क्राईब करा. काय रे पा फक जे तू तो गवल्या ना तुला पंधरा झाले ना बोलतो
दोन पंचवीस आपल्याला दादा तू लाव.
म्हणून एक अठ्ठावन्न. तर मंडळी बघा फग आम्ही घेत घेत चाललो, हे वावरं घेतलं आमची वाट आहे ना चुकलेली, त्याच्यामुळं आम्हाला आज भरपूर टाईम झाला. चला घेत घेत चाललो. तर मंडळी बघा काय आले आपल्याला, हे बघा एकदम जबरदस्त सीन आलाय बघ, दिसते का डेंजर आलाय बघ कुर्ला, जोरप आलाय जोरप.
केला त्यांनी येऊन पडला.
स्टॉप केलाय बोलतो आपले ना कोणतरी करील
तुला मी नाही गेलता नाही.
थांबतो. आता तू या बघा मंडळी, हा चिंबोऱ्या लागते ना तर म्हणे जागाच आईले कुर्ला आला बघ कसला साईजचा. पटापट चालवले आम्ही दोघं कामाला जावं शेकन शिपला जावं तिला. आईसचा टाइम झाला का लय का.
साडेबारा. घरात बीर लागत तर पैसे काय करायला लागलं मनात विचार करून.
तुझे दिसतास तू दिसतात तू दिसतास थंबलींसाठी सगळं दिसतंय ते. चला आमचं आता फग खपत आलं, गालन झाली पक्की, कारण की कामाला पण जायचं दोघांना पण. आईली ब आईली ब बारीक आली. तुला जायचं का रे कामाला? त्याला पण सेकंड शिपला जायचं आहे, मला पण जायचं आहे. ना आमचा एक ऑर्डरवाला पण आलाय चिंबोऱ्याची, तेव्हा पण त्याला पण मी साडेबारानंच बोलवले, कारण की मला माहीत होतं आम्ही बरं साडेबारानं घरी जाऊ, बारा साडेबारानं. पण इथं आलो ना तर टाईम झाला मला भरपूर. असं काही हरकत नाही, धंद्यामध्ये होत असते असं टाईम. असं माझं नसते टाईम, त्यांना माहिती आहे माझं लवकरच असते सगळं. पण आज या साईडला आलो आणि टाईम झाला. हे मोठे जिटन जे लोकांना म्हणा टाईम होय. अरे ते जिटात बघ, ते जिटात बासती पायटाक आईला काहीतरी लाल लाल आईला बघ, बारीक आलाय बघ. जिटात जिटात टाईम.
होई नवीन पगन चिंबोरी नाही आली तरी आई वाटत काय आली.
लास्टचा बघ उचलून घेऊ. लास्टच्या बघन आली बघ,
चुकती
लास्टच्या बघन आली जेवासारखी आहे. घेऊ आम्ही तिला फेकणार नाही.
चुकती वा
तू नाही जे तू पटापट
बुरी मारायची वाट.
तू दिसतस काय बरोबर. तर या बघा दोन याची ती पिसकी, माझी पिसकी. थोडासा पाला कुठूया आपण याच्यामध्ये.
फोनला जर यावाच असला आमच्यावर बघ सांगा, दोर मेहनत करायला लावू,
कोणाला यायचं असेल तर याला कॉन्टॅक्ट करा, यो घेऊन जाईल तुम्हाला सोबत, काय हरकत नाही ना. जाशील ना
दोर मेहनत करायला सांगते.
दे चल बरणी देते माझी. आता चिंबोऱ्या दाखवायला टाईम भेटते नाही भेटते घरी, कारण की बघ रे ती पिसकी बघ पिसकी बघ. घरी गेलो तसंच आम्हाला पटापट करायला लागेल ना, कामाला जावं लागेल. कामाला पण जातो त्याला पण म्हणा पण काय हरकत नाही. टाईम भेटलं तर तुम्हाला दाखवीन चिंबोऱ्या. व्हिडिओ आवडले व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करा. रात छानशी आता मला पवत जायचं आहे आणि आमची शाफा टाईट होणार आहे, आता पवात पवत जावं लागेल, पंधरा मिनटं पवायलाच लागेल.
त्यानं वाट पडलाय.
तर चला त्यानं वटपरलाय वटपरलं बाबा रोज जेवणशी काम निघते, हरकत नाही. चला याला जशी जमन आहे त्यान माझ्यासोबत जेवायला लागेल. चला बाय बाय.
नको बाबा राजा, नको राजा, नको रे बाबा सोन्या.
खाली ठेव नका राहून दे बस चल.